स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे अंगारकी चतुर्थी. तर आज मंगळवार आहे. मंगळवारी जर संकष्टी चतुर्थी आली की त्याला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. तर आज छान असं पांढऱ्या रंगाचं हे जास्वंदीचं फूल आलेलं आहे, जे मी भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करणार आहे. खरं तर हे काल आलं असणार आहे, कारण आता हे मलूल पडलेलं आहे. तर हे असंच असतं की झाडावर जर सकाळी फूल आलं असेल ना, तर संध्याकाळपर्यंत राहतं, नाही तर मलूल होतं. हे काल रात्री उगवलेलं असणार आहे, तर रात्री आपण तर झाडांना हात लावत नाही आणि सकाळपर्यंत हे असं मलूल पडलेलं आहे. त्याच्यानंतर इथे छान अशी जास्वंदीची फुलं आलेली आहेत. तर हे माझ्याकडे ना गुलाबी जास्वंदीचं फूल आहे. हे बघा, खाली पण आलेलं आहे. तर दोन आलेली आहेत. तर आज अंगारकी चतुर्थी आहे. हे जास्वंदीचं फूल लाल रंगाचं नाही आहे, पण गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं फार आवडतात, त्याच्यामुळे हे मी अर्पण करणार आहे. आणि एक कुलदेवतेच्या जी मी सुपारी म्हणते ना, तर त्याला अर्पण करणार आहे. तर अशी मी छान माझ्या पूजेची सुरुवात करणार आहे. तर आता इथे मी तुळशी पूजनाची सर्व तयारी केलेली आहे. तर इथे मी तुळशी मातेला जल अर्पण करण्यासाठी तांब्या घेतलेला आहे, हे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी. त्याच्यानंतर इथे साजूक तुपाचा, गाईच्या साजूक तुपाचा इथे मी दिवा ठेवलेला आहे आणि माचीस. तर अशी तयारी केलेली आहे. आता सर्वप्रथम मी गणपती बाप्पांवर दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक करणार आहे आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करणार आहे. तर चला आता आपण जाऊयात माझ्या देव्हाऱ्याच्या इथे, जिथे माझं देवघर आहे. तर मंडळी, हे आहे माझं देवघर छोटंसं. तर आता इथे मी गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे अभिषेकासाठी. तर अभिषेकासाठी इथे मी घेतलेलं आहे पाणी आणि इथे घेतलेलं आहे गाईचं कच्चं दूध. तर आधी सर्वप्रथम मी गणपती बाप्पांवर अभिषेक करून घेणार आहे. सर्वप्रथम जलाभिषेक, नंतर दुधाने अभिषेक आणि पुन्हा जलाभिषेक. ओम गं गणपतये नमः. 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 ओम गं गणपतये नमः.
तर आता गणपती बाप्पांवर दुधाचा अभिषेक, जलाभिषेक झालेला आहे. तर आता मी गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ना ती स्वच्छ करून घेते. खरं तर ना ही माझी चांदीची मूर्ती आहे गणपती बाप्पांची, पण ना चांदी लगेच काळी पडते ना, म्हणून ह्याच्यावर ना आम्ही एक कोटिंग केलं होतं. एक ट्राय करायचं होतं की कोटिंग जर झालं तर मग रोज म्हणजे प्रत्येक वेळी चांदी आपल्याला त्या रुपेरीने स्वच्छ करायला नको. पण जेव्हा कोटिंग केलेलं ना तेव्हा ते अगदीच स्टीलसारखं वाटत होतं, तर ते खरं आम्हाला आवडलं नाही. पण आता ते कोटिंग केलेलं तर ते म्हणाले की रोज आपण जेव्हा ते स्वच्छ करू ना देवता हळूहळू ते कोटिंग निघून जाणार. आणि आता जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष होत आलेलं आहे, अजूनही ते कोटिंग निघालेलं नाही आहे. जेव्हा ते कोटिंग निघेल ना तेव्हा ती प्रॉपर चांदीची मूर्ती ना माझी रुपेरीने अगदी हे कसे बघा, बाकीचे जे चांदीच्या वस्तू आहेत, समजा तांब्या पेला आहे किंवा माझ्या इतर देवांच्या मूर्ती आहेत, त्या कशा मस्त पांढऱ्या लख्ख दिसत आहेत ना, तर हे कोटिंग निघून गेल्यानंतरच माझी ही मूर्ती अशी पांढरी लख्ख होणार आहे. आत्ता असं वाटतं की उगीचच हा ट्राय केलेला. मला असं वाटलं की चला प्रत्येक वेळी केमिकल लावण्याऐवजी ना हे आपण मस्त कोटिंग करून घेऊ चांदीचं, जेणेकरून देव रोजच छान असे पांढरे लख्ख दिसतील. पण माझा गैरसमज होता. 2000 रुपये मी याच्यामागे घालवले एका मूर्तीसाठी. पण म्हटलं हे जर वर्क केलं ना तर मग मी सगळ्या मूर्तींना करणार होते, पण हे काही वर्क केलं नाही. अगदी स्टीलसारखी वाटते ती मूर्ती किंवा ती चांदी. तर बघूयात आता हे कधी जाणार कोटिंग, त्याच्यानंतर माझी ही गणपती बाप्पांची मूर्ती अशी छान मस्त दिसेल पांढरी लख्ख. तर चला जास्त बडबड केली मी, आता पटकन गणपती बाप्पांना स्वच्छ करून घेते. आणि इथे हा पण चांदीचाच पाट आहे, याला सुद्धा आम्ही कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे तो असा दिसतोय. तर या चांदीच्या पाटावरच हे गणपती बाप्पांना मी विराजमान करणार आहे.
ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. तर इथे गणपती बाप्पांना कुंकू लावलेला आहे आणि खाली आहे तो छोटासा उंदीर मामा, तर त्याला सुद्धा कुंकू लावलेला आहे.
तर आता इथे गणपती बाप्पा मस्त छान असे सजलेले आहेत. छान अशी कंठी मोत्याची माळा घातलेली आहे आणि हे छोटं असं चांदीचं जास्वंदीचं फूल मी वाहिलेलं आहे आणि छान असा मुकुट. तर आता मी खरंखुरं जे झाडावर आलेलं जे जास्वंदीचं फूल आहे ना ते सुद्धा अर्पण करणार आहे. त्याआधी तांदूळ अर्पण करून घेते. तर ही आमच्या झाडावर आलेली छान अशी जास्वंदीची फुलं आहेत, किती छान आहेत, नाजूक फूल आहे.
आणि मस्त दोन गुलाबी रंगाची आहेत आणि एक पांढऱ्या रंगाचं आहे. मी खरं तर ना लाल रंगाचं जास्वंदीचं जे झाड आहे ना ते बघत होती, माझ्याकडे आधी होतं पण त्याला बरेच वर्ष झाल्यामुळे ना ते म्हणजे खराब झालं. तर नवीन आता घ्यायचं आहे, तर बघूया आज मला जमलं तर मी घेईन, नाहीतर मग गणेश चतुर्थी आहे ना त्या दिवशी घ्यायचा विचार आहे. बघूयात आता कसं जमतंय, कारण आज अंगारकी चतुर्थी आहे, नैवेद्य बनवायचं आहे, बरीच कामं आहेत, लॉग इनसुद्धा करायचं आहे. तर त्याच्यातून जर मला जायला मिळालं तर मी नक्की जाईन. तर इथे जी मी मांडलेली आहे ना ती माझी कुलदेवी मातेची सुपारी आहे. मी सुपारी रूपे इथे कुलदेवता मांडलेली आहे. मला ना टाक बनवायचे आहेत, आता बघूया नवरात्रीत किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी बनवेन. तर आता तिची पण अशी पूजा करून घेते आणि गणपती बाप्पांना छान असं हे फूल वाहते. गणपती बाप्पा दिसत नाहीयेत. गणपती बाप्पांना रेडच हवंय की काय फूल आता. आणि आता एक जे फूल आहे ते मी कुलदेवी मातेवर अर्पण करते. तर आता इथे माझी देवपूजा झालेली आहे. आता भगवान शंकरांच्या पिंडीवर मला जलाभिषेक करायचा आहे. तर आता इथे भगवान शंकरांच्या पिंडीवर सुद्धा मी बेलपत्र वाहिलेली आहेत चांदीची. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाचं जास्वंदीचं फूल अर्पण केलेलं आहे आणि आता मी जलाभिषेक करणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मंडळी हे बघा, आज पण दिव्याच्या काजळीमध्ये छान असं डमरूसारखं काजळी आलेली आहे. आता ना ते फोटोमध्ये नीट ना कॅच करता येत नाही. या साईडने बघा, तर महादेवांचा डमरू असतो ना तसे दोन भाग झालेले आहेत. मला डमरू पण दिसतोय, मध्ये त्रिशूळ दिसतं आहे. तुम्हाला काय दिसतंय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. या बाजूने जरा तरी दिसतंय.
या बाजूने ना बघा दोन भाग झालेले दिसतात. तर तो मला ना भगवान शिवांचा डमरू दिसतोय आणि इकडे ना मला त्रिशूळ दिसतंय, म्हणजे दोन बाजूला दोन आणि मध्ये ज्योत. तर असा हा त्रिशूळ दिसतोय मला. तर चला, माझं तुळशी पूजन बाकी आहे, ते मी करून घेते. तर आता इथे तुळशी पूजन झालेलं आहे. आता मी नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा करून घेते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर आता नर्मदेश्वर शिवलिंगावर माझा जलाभिषेक आणि गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक झालेला आहे. तर आता इथे मी भस्म लावते आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अष्टगंध. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इथे असे मस्त छान अक्षता इथे वाहिलेल्या आहेत आणि मस्त असा त्रिशूळचा शेप दिलेला आहे मी त्याला. आणि इथेच बाजूला बेलवृक्षाचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, तर त्याच्यावरच एक बेल काढून मी या नर्मदेश्वर शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे. आणि माझं बेलाचं झाडसुद्धा खूप छान असं वाढतं आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा. तर इथे छान अशी मस्त पालवी फुटलेली आहे. तर असंच छान ग्रो करू दे हे झाड माझं आणि सदा आशीर्वाद राहू देत आपल्या सगळ्यांवर. तर चला, आता माझी ही नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा, जलाभिषेक सगळं झालेलं आहे. आता माझं जे पण काही नित्य पठण आहे, नित्यसेवा आहे, ती मी करून घेणार आहे, कारण 9:15 वाजलेले आहेत आणि मला 10:30ला लॉग इन करायचं आहे. तर चला, तर आता छान अशी देवपूजा माझी झालेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मी इथे दाखवलेला आहे खडी साखरेचा नैवेद्य. तर देवांना जेव्हा पण आपण नैवेद्य दाखवू ना, तेव्हा बाजूला एक छोट्याशा गडूमध्ये पाणीसुद्धा ठेवायचं. जसं आपल्याला काही खाताना किंवा जेवताना पाणी लागतं ना, तसंच देवांनासुद्धा कोणताही छोटा प्रसाद दाखवा, म्हणजे जो आपला नेहमीचा प्रसाद आहे, महानैवेद्य दाखवा. तर अशा वेळेला छोटा पाण्याचा गडू तो सुद्धा ठेवायचा आहे. तर असा छान असा मी नैवेद्य इथे दाखवलेला आहे.
तर आता माझं जे पण काही नित्यसेवा आहे, नित्य पठण आहे ते मी करून घेते. तर आता वाजलेले आहे 10 आणि मला 10:30ला लॉग इन करायचं आहे. तर आज मला काही नाश्ता वगैरे फारसा बनवायचा नाही, बनवायचा आहे म्हणजे खिचडी बनवायची आहे साबुदाण्याची, कारण आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर माझा उपवास आहे, त्यामुळे मी आता पटकन जी साबुदाणा खिचडी आहे ती बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी बनवायची हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर मी आज ते काही दाखवणार नाही आहे, कारण मग शूट करत मी राहिले तर मग माझं लॉग इन उशिरा होईल, तेवढा वेळ नाही आहे. तर मी आता पटकन पटापट ती बनवून घेते आणि खायला बसते. तर मंडळी, मी थोडीशी खिचडी खाऊन घेतलेली आहे आणि अंगारखी संकष्टी चतुर्थी निमित्त थोडीशी पेटपूजा केलेली आहे. तर थोडं का होईना खावं लागेल, कारण का कामाला बसायचं आहे. आता लॉग इन करते मी, अजून 5 मिनटं आहेत. म्हटलं चला थोडा वेळ तुमच्याशी मी बोलू, गप्पा मारू. लॉग इन करायला ठेवलेलं आहे. तर आज मस्त छान अंगारखी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे केसांवरून मी अंघोळ केलेली आहे, छान अशी पूजा झालेली आहे आणि संध्याकाळी आता प्रदोष काळातली पूजा तुम्हाला मी दाखवेनच. तर चला आता मी लॉग इन करते, आता 5च मिनटं उरलेली आहेत. भेटूयात आपण संध्याकाळी. तर प्रदोष काळामध्ये पूजा करण्यासाठी छान असं पांढऱ्या रंगाचं जास्वंदीचं फूल इथे उमललेलं आहे. सकाळी फक्त एकच उमललेलं होतं, त्यामुळे मग नर्मदेश्वर शिवलिंगावर मी अर्पण केलेलं नव्हतं. तर आता प्रदोष काळामध्ये मी हे फूल नक्कीच या शिवलिंगावर अर्पण करेन. त्याच्यानंतर मी आत्ताच मार्केटमध्ये जाऊन आले, तुम्ही बघितलंच असेल. तर छान असं हे लाल रंगाचं जास्वंदीचं फूल इथे कळी आलेली आहे आणि ते झाड मी आता घेऊन आलेले आहे. ते म्हणाले की संध्याकाळपर्यंत उमलेल. आता बघूया गणपती बाप्पांच्या मनात काय आहे, की जर त्यांना हे फूल अर्पण स्वतः करून घ्यायचं असेल तर नक्की हे संध्याकाळपर्यंत फुलेल. म्हणजे आत्ताशी 4 वाजले आहेत, आता बघूयात 6 वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट हे फुललं पाहिजे, कारण 7:15चा सूर्यास्त आहे, त्याच्या आधी मी काढू शकते. तर बघूयात आता संध्याकाळी काय होतं आहे ते.
तर मंडळी, आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि हे बघा, हे मी काय घेऊन बसलेले आहे. आता झालेला आहे टी टाईम. तर मी मस्त अशी छान सुंठ घालून कॉफी केलेली आहे मस्त. आता एवढा मग मी कॉफी पिणार आहे आणि आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, त्यामुळे उपवास आहे. त्यामुळे मग मी इथे घेतलेले आहेत हे भाजलेले शेंगदाणे निवडलेले आहेत. तर हे आता मी थोडेसे खाणार आहे याच्याबरोबर आणि छान अशी फ्रेश होणार आहे. आणि तुम्हाला आणखीन एक छोटीशी गंमत सांगायची आहे की आत्ताच 10 मिनिटापूर्वी ना एक पार्सल आलेलं आहे, जे मी ना खूप दिवस मागवायचं मागवायचं करून 3 ते 4 महिने गेले आणि मग शेवटी म्हटलं नाही चला आता मागवूयात. खरं तर हे खूप छान आहे. खूप दिवस मी विचार करत होते की याच्यावर किती विश्वास ठेवायचा किती नाही ठेवायचा. नंतर विचार केला ठीक आहे ना, आपण एक विश्वास ठेवून आपण ही वस्तू मागवूयात, बघूयात काय अनुभव येतो ते आणि मग तुम्हाला पण शेअर करूयात. तर मग मी ना रक्षाबंधनचे जे पैसे मिळालेले ना आणि त्या दिवशी पौर्णिमा पण होती, मग त्या दिवशी ही ऑर्डर केलेली. तर आज अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मस्त मला हे ब्रॅसलेट मिळालेलं आहे. आणि हे ना साधंसुधं ब्रॅसलेट नाही आहे, तर तुम्हाला ना मी हे ओपन करून दाखवते हे कसलं ब्रॅसलेट आहे. आणि याच्याबरोबर ना मी प्री पेमेंट केलेलं, म्हणजे ऑनलाईन पेमेंट केलेलं, त्यामुळे एक छोटंसं फ्री गिफ्टसुद्धा आलेलं आहे. तर बघूयात ते फ्री गिफ्ट काय आलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की हे काय आहे नक्की, हे कोणतं ब्रॅसलेट आहे आणि याच्याबरोबर फ्री वस्तू काय आलेली आहे. तर मी आधी कॉफी पिऊन घेते आणि मग तुम्हाला हे ओपन करून दाखवते की काय आहे. बरेच दिवस विचार करत होते पण पौर्णिमेच्या दिवशी मी शेवटी मागवलं. छान असे रक्षाबंधनचे पैसेसुद्धा मला मिळालेले. तर भाऊ म्हणाला घेऊन टाक, तर मी दिलेत ना तुला पैसे, तर त्याच्यामध्ये हे मागव म्हणून. तर हे बघा किट्टूचं इथे काय चाललंय. किट्टू स्वतःचा पोनी स्वतः बांधतीये.
हम्म.
हां, येतो ना तुला आता?
हा. हो, कारण की ना आमच्या स्कूलमध्ये आता परेड आहे, तर टीचरने सांगितलंय परेडमध्ये एक पोनी पाहिजे, तर मला येतो घालता आणि त्याच्यामुळे मग मला सगळ्यांचं घालायला लागणार आता एक पोनी.
हां, कारण इथून जाताना युनिफॉर्ममध्ये जायचं आहे आणि 2 पोनी घालून जायचं आहे.
हा, आणि टू पोनीज.
मग आता तिकडे गेल्यानंतर युनिफॉर्म चेंज करायचा आणि काय घालायचं आहे?
ते ब्लू जीन्स आणि व्हाईट कुर्ता.
हां, ब्ल्यू जीन्स आणि व्हाईट कुर्ता. तर तिने आत्ता जो डोंबारी डान्स केला आहे ना तोच डान्स तिथे आहे ना, आणि मग तिथे एक पोनी घालायचा आहे आणि मग तो एक पोनी आता किट्टू तिकडे स्वतःचा स्वतः घालणार, हो की नाही?
हम्म. हो.
आणि किट्टूच्या फ्रेंड्सना घालता येतो?
नाही.
मग काय करणार?
मी घालून देणार आहे.
अरे वा, किट्टू एकदम हुशार झाली.
हम्म.
तर आता किट्टू स्वतःचा पोनी बांधून तिच्या फ्रेंड्सना पण पोनी बांधून देणार आहे, है की नाही?
हो.
मग स्वतःची कामं स्वतः केली की कसं वाटतं?
छान वाटतं.
छान वाटतं की नाही? म्हणून स्वतःची कामं स्वतः करायची, आहे की नाही? किट्टू खूप लवकर लवकर शिकते स्वतःची कामं स्वतः करण्यासाठी आणि मी पण तिला सांगत असते हे तू स्वतः कर, हे तू करून बघ, है की नाही?
हो.
ओके चलो, तर आता एक तरी फायदा झाला की नाही मम्माने काहीतरी सांगण्याचा आणि तू शिकण्याचा?
हो.
येस, तर लहान मुलांना काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या स्वतःच करायला लावायच्या, होय की नाही? आता तुला कसं छान छान प्राऊड फील होतंय की नाही, की आता स्वतःचा पोनी घालून तू फ्रेंड्सचा पण पोनी घालणार, होय की नाही?
हो. हो.
ओके, चलो, काहीतरी चांगली गोष्ट, नवीन गोष्ट आणि छान गोष्ट शिकलीस की नाही? अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकत राहायच्या. ओके, चलो, आता आपण तिन्ही सांज झालेली आहे, प्रदोष काळ झालेला आहे, तर आज अंगारखी संकष्टी चतुर्थी आहे. तर चला मी आता दिवा लावून घेते, पुढची पूजा करते, हो की नाही? चलो, तू पण फ्रेश हो आणि शुभंकरोती म्हण, हां, जशी तू नेहमी म्हणतेस त्याप्रमाणे. ओके, चलो. तर आता इथे तिन्ही सांजा तुळशी मातेला दिवा प्रज्वलित केलेला आहे, तुळशी मातेची पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर शमीवृक्षाजवळ सुद्धा मोहरीच्या तेलाचा दिवा इथे लावलेला आहे. आणि आता मी करणार आहे नर्मदेश्वर शिवलिंगावर जलाभिषेक, नंतर दुधाचा अभिषेक. आणि हे जे काही झाडावर फूल आलेलं जास्वंदीचं पांढऱ्या रंगाचं, तर ते सुद्धा अर्पण करणार आहे. आता आता प्रदोष काळ सुरू झालेला आहे, आत्ताच बाहेर अजून काळोख पडलेला नाही आहे. आणि हे बघा, मी ज्याची वाट बघत होते की हे जे फूल आहे लाल रंगाचं जास्वंदीचं, हे गणपती बाप्पांसाठी उमलेल, पण नाही उमललेलं आहे, गणपती बाप्पांच्या मनात नाही आहे. आज अंगारखी संकष्टी चतुर्थी होती, त्यामुळे आजच मी हे जास्वंदीचं झाड घरात आणलेलं आहे, लाल रंगाच्या जास्वंदीच्या फुलाचं. पण फूल मात्र उमललेलं नाही. मी घेताना ना फुलच बघून घेत होते, पण उमललेलं फुलाचं झाड मला मिळत नव्हतं. म्हटलं चला आजच्या दिवशी मला जास्वंदाचं झाड घ्यायचंच होतं, तर म्हटलं कळीचं घेऊयात, कळी जर संध्याकाळी उमलली तर मग बाप्पाला घालता येईल, पण तसं काही झालं नाही. तर चला आता मी जलाभिषेक करून घेते नर्मदेश्वर शिवलिंगावर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर आता नर्मदेश्वर शिवलिंगावर सुद्धा जलाभिषेक आणि दुधाचा अभिषेक झालेला आहे.
ओम नमः शिवाय.
तर आता इथे तिन्ही सांजेची म्हणजेच प्रदोष काळातली पूजा झालेली आहे. तर अशी पूजा झाल्यानंतर महत्त्वाचं असतं ते म्हणजे धूप. तर संपूर्ण घरामध्ये मी असा धूप दाखवते आणि त्याच्यामध्ये कापूर आणि त्याच्यावर दोन अख्ख्या लवंगा, म्हणजे ज्याचं फूल अखंड असतं अशा लवंगासुद्धा जाळते, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल.
तर आता इथे माझी प्रदोष काळातली जी पण पूजा आहे ती संपन्न झालेली आहे. छान प्रसन्न वाटतंय घरामध्ये, असं सकारात्मक वातावरण निर्माण होतं. छान धूपसुद्धा लावलेला आहे, त्यामुळे बघा किती सुंदर वाटतंय की नाही, घर एकदम प्रसन्न वाटतं. तर सणावारी तरी निदान अशा गोष्टी आपण करायला हव्यात. तर चला आता मी आज अंगारकी संकष्टी चतुर्थीचा नैवेद्य करायला घेते. जो पण काही छोटा मोठा नैवेद्य आहे तो मी करणार आहे. तर उकडीचे मोदक मी विकत घेतलेले आहेत, बाकी सगळं जेवण मी बनवणार आहे. तर चला आता मी जेवण बनवायला लागते. आणि मी जेवण बनवेपर्यंत किट्टू इथे काय करते, किट्टू अभ्यासाला बसलेली आहे, हो ना? कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास करते?
फ्रेंच.
फ्रेंचचा अभ्यास करते. ओके, काय अडलं तर मला विचार, तोपर्यंत मी कुकर लावून घेते.
हा.
ओके, पुऱ्या करते. आम्रखंड आणलेला आहे, मोदक आणलेले आहेत डॅडूने. छान असा गणपती बाप्पांना उकडीच्या मोदकांचा, पुरी, आम्रखंड आणि दही भाताचा नैवेद्य दाखवूयात, हो की नाही? डाळ करूयात, पण गणपती बाप्पांना काय आवडतं? दही भात आवडतो.
मोदक, उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक तर आवडतंच आणि दही भातसुद्धा आवडतो. त्यामुळे आपण वरण करणार आहोत, पण आपण दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, कारण गणपती बाप्पांना दही भात आणि उकडीचे मोदक फार आवडतात. ओके, चलो आता मी माझ्या कामाला लागते आणि तू तुझी स्टडी आहे, तो अभ्यास आहे तो कंटिन्यू कर. काय अडलं तर मला विचार. ओके, चलो बाय. तर आता इथे मी कुकर लावलेला आहे डाळ भाताचा आणि इथे नैवेद्याच्या ताटांची तयारी करून ठेवलेली आहे. जसा कुकर होईल तर मी नैवेद्याचं ताट भरणार आहे. तर हे आहे गणपती बाप्पांचं ताट, कारण का इथे मी दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे, जो गणपती बाप्पांना फार आवडतो. आणि दही भाताचा नैवेद्य मी इथे दाखवणार आहे. तर आता नैवेद्याची ताटं इथे मी भरलेली आहेत. तर हे आहे गणपती बाप्पांचं ताट. तर इथे मी वाटीमध्ये दूध आणि साखर घेतलेलं आहे. गाईचं तापवलेलं दूध आहे आणि त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, कारण हा नैवेद्य आहे, महानैवेद्य आहे. त्याच्यानंतर पुरी आणि श्रीखंड, चितळ्यांचं श्रीखंड, त्याच्यानंतर 5 उकडीचे मोदक आणि दही भाताचा नैवेद्य मी इथे दाखवलेला आहे. आणि आम्ही ना केव्हाही नैवेद्य भरताना 2 ताटं भरतो. एक जो पण काही सण असेल, जसं आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचा दिवस आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना एक ताट आणि एक कुलदेवतेला ताट. तर कुलदेवतेच्या ताटामध्ये काय आहे, तर वरण भाताचा नैवेद्य आहे आणि पुरी आणि श्रीखंड आणि 2 मोदक लावलेले आहेत. आज गणपती बाप्पांचा मान आहे, त्याच्यामुळे 5 मोदक मी लावलेले आहेत त्यांच्या ताटांमध्ये आणि उरलेले 2 मोदक आहेत ते मी कुलदेवीच्या ताटामध्ये लावलेले आहेत. तर मी दोन्हीकडे 5 का नाही लावले आहेत, कारण माझ्याकडे 7च मोदक मी विकत आणले होते आणि एवढे मोदक खाण्यासाठी मी आणि किट्टू आम्ही दोघंच आहोत, ते पण आम्हाला संपवावे लागणार आहेत. त्याच्यामुळे मग मी नेमकेच आणलेले आहेत. आणि आमच्याकडे वरण आहे ना, हे साधं वरण असतं, सपक वरण असतं. इथे कुठेही नैवेद्यामध्ये ना कांद्याचा, लसूणचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही ना असाच साध्या जेवणाचा नैवेद्य दाखवतो. तर चला आता मी देवांना नैवेद्य दाखवून घेते, कारण 9:30 वाजले आहेत आणि चंद्रोदय झालेला आहे.
नैवेद्याचं ताट ठेवताना ना त्याच्या खाली एक चौकोनी मंडल किंवा स्वस्तिक काढायचं असतं पाण्याने. तर इथे आता मी स्वस्तिक काढते आहे पाण्याने आणि त्याच्यावर मी नैवेद्याची ताटं ठेवणार आहे.
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. स्वाहा स्वाहा. हे गणपती बाप्पा, सर्व देवतांनो, देवींनो, हा महानैवेद्य मान्य करून घ्यावा. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. तर आता हा अंगारकी संकष्टी चतुर्थीचा छान असा नैवेद्य गणपती बाप्पांना आणि कुलदेवतेला आणि सगळ्या देवांना दाखवलेला आहे. तर ना या नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र दिसणार नाही, तर गणपती बाप्पांचा जो पण काही आपण नैवेद्य दाखवू ना, तर त्याला तुळशीचं पान म्हणजे तुळशीपत्र वर्ज्य आहे. त्याच्यामुळे मग मी इथे तुळशीपत्र ठेवलेलं नाही आहे नैवेद्यामध्ये. तर आता मी आधी जाणार आहे खाली मंगळागौरीच्या प्रॅक्टिससाठी, कारण 9:30ला प्रॅक्टिस सुरू झाली असणार आहे. तर एक 10-15 मिनटं मी प्रॅक्टिस करून लगेच वरती येणार आहे, उपवास सोडणार आहे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता सुखाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. Thank you God for good food.
तर आज अंगारखी संकष्टी चतुर्थी आणि आजच्या दिवशी मला जे पाहिजे होतं, जी इतके दिवस मी ज्याची वाट बघत होते, म्हणजे खरं तर ऑर्डर करता करताच मला 3 महिने लागले. 3 महिने मी विचार करत होते की ऑर्डर करू की नको, करू की नको. आणि फायनली रक्षाबंधनचे पैसे मिळाले आणि मी याची ऑर्डर केली आणि छान अशा दिवशी मला हे रिसीव्ह झालेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी मी पैसे दिलेले, म्हणजे क्रेडिट केलेले, इन ॲडव्हान्स पैसे केलेले आणि बुक केलेलं. आणि आज अंगारकीच्या दिवशी मस्त ते माझ्या हातात आलेलं आहे. आणि ना आपण पहिलेच पैसे जर दिले ना ॲडव्हान्समध्ये तर मला काहीतरी फ्री गिफ्ट मिळणार होतं. तर हे मला वाटतं हे फ्री गिफ्ट आहे. तर वा, हे बघा, हे आहे पंचमुखी रुद्राक्ष. तर असं हे पंचमुखी रुद्राक्ष मला फ्रीमध्ये मिळालेलं आहे. तर बघूयात आता पंचमुखी रुद्राक्षाचे काय फायदे आहेत, तर ते मी बघेन आणि तुम्हाला पण सांगेन आणि त्याचा तसा उपयोग करेन. आणि जे आता माझं महत्त्वाचं आहे, जे मी मागवलेलं आहे, तर हे ना ऑफरमध्ये होतं 599ला, तर ते मी मागवलेलं, ॲस्ट्रोटॉक स्टोअरमधून मागवलेलं. तर हे एक ब्रॅसलेट आहे आणि मी खूप खुश आहे की आजच्या चांगल्या दिवशी हे मला मिळालेलं आहे, रिसीव्ह झालेलं आहे. तर ह्याची जी मी माहिती वाचली ना, त्यांनी जी पाठवलेली, तर त्याच्यामध्ये ना हे शुक्रवारपासून आपण आपल्या हातामध्ये घालायचं आहे.
तर आता मी फक्त तुम्हाला हे ब्रॅसलेट दाखवणार आहे. याची इन डिटेल माहिती ना मी एक वेगळा व्हिडिओ करेन. तर हे बघा.
तर याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.